बातमी आहे सलील कुत्ता प्रकरणासंदर्भातील. सलील कुत्ता सोबत डान्स करत असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुधाकर बडगुजर यांची चौकशी सुरू आहे. बडगुजर यांच्याबरोबर आज त्यांचे वकील देखील होते. आज देखील माझी चौकशी सुरू असल्याचे सुधाकर बडगुजर यांनी सांगितले आहे. काही प्रश्नांचे उत्तर मी आज दिले आहे. काही प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी मी वेळ देखील मागितला आहे. विजय धमाळ पोलीस निरीक्षक क्राईम युनिट सलीम कुत्ता सोबत झालेल्या पार्टी संदर्भात आज देखील चौकशी झाली. काही प्रश्नांचे उत्तर त्यांनी दिलेले आहेत. काही प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी हा वेळ मागवण्यात आला आहे. पार्टी का आणि कशासाठी झाली या संदर्भात आम्हाला काही माहिती मिळाली आहे, ते आत्ताच आम्ही सांगणार नाही. या पार्टीमध्ये असलेल्या इतरही काही जणांची चौकशी झाली आहे. अजून काही वेळ ही चौकशी सुरूच राहील असे देखील त्यांनी सांगितले आहे.
मोमेंटला मला तुम्हाला सांगता येत नाही.
सर, मागच्या सहा दिवसांपासून चौकशी सुरू आहे. पार्टी ऑर्गनाईजचं काही मोटिव्ह किंवा काही निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलोत का?
आता जेवढी चौकशी झालेली आहे त्या चौकशीच्या अनुषंगाने आमच्याकडे काही निष्कर्ष निघत आहेत, परंतु ते चौकशी पूर्ण झाल्यानंतर एखादा निष्कर्ष पण आपल्याला पोचता येत आहे. म्हणजे अर्धवट निष्कर्ष आपल्याला डिस्क्लोज पण करता येत नाही कुठल्या गोष्टी.
पण मग गेल्या सहा दिवसापासून आपण चौकशी करतात, आपल्या हाती अद्याप काहीच लागलं नाही.
असं असं नाही म्हणता येणार आपल्याला की हत्यार काही लागलं नाही आहे.
हो.
चौकशीत बऱ्याच गोष्टी समोर येतात, त्या अनुषंगाने चौकशी चालू असते.
मग हाती आलेत का काही गोष्टी?
हो,
पूर्ण झाल्यावर सांगेन ना ती.
okay sir, thank you.
Thank you.